जरीमरी पोलीस वसाहतीमधील ए इमारतीचे नूतनीकरण नुकतेच करण्यात आले. त्याचे लोकार्पण आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आले. चकाचक आणि सुविधायुक्त घरे ताब्यात मिळाल्याने पोलीस कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. दरम्यान येथील जुन्या चाळींच्या जागी येत्या काळात दोन टॉवर उभे राहणार असून तत्पूर्वी या चाळींची तातडीने दुरुस्ती करण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. आमदार संजय केळकर यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नाने जरीमरी पोलीस वसाहतीमधील बारा इमारती आणि नवीन पोलीस वसाहतीमधील इमारतींच्या दुरुस्तीसाठी आवश्यक निधी मंजूर झाल्याने इमारतींच्या सुरुवातीच्या कामाने वेग घेतला आहे. पहिल्या टप्प्यात जरीमरी पोलीस वसाहतीमधील ए इमारतीचे नूतनीकरण झाले असून त्याचे लोकार्पण येथील लोकांनी आमदार केळकर यांच्या हस्ते केले. येथील चाळी सुमारे शंभर ते एकशे वीस वर्ष जुन्या असून येत्या काळात सव्वीस मजल्यांचे दोन टॉवर उभारण्याचे प्रयोजन आहे. तत्पूर्वी या चाळींमध्ये पोलीस कुटुंबांच्या तक्रारीनुसार आवश्यक दुरुस्ती तातडीने सुरू करण्याच्या सूचना श्री केळकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. याबाबत बोलताना केळकर म्हणाले, दुरुस्तीसाठी साठ कोटी मंजूर करण्यात आले असून टॉवर दुरुस्तीसाठी यापूर्वीच साडेसात कोटी मंजूर झाले आहेत. आता नूतनीकरण झालेल्या इमारतीमध्ये कुटुंबांना दोन बेडरूम, हॉल व किचन मिळणार आहे. लवकरच इतर इमारतींची दुरुस्ती देखील होणार आहे. पोलीस हे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी रात्रंदिवस कर्तव्य बजावत असतात. अशावेळी त्यांच्या कुटुंबांना सुविधायुक्त आणि उत्तम दर्जाची घरे राहायला मिळा मिळावीत यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील असतो आणि यापुढे या कुटुंबांच्या पाठीशी राहीन, असे केळकर म्हणाले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.